जय भवानी, जय भवानी, जय भवानी. व्यासपीठ. आदरणीय राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार आम्ही महायुतीच्या उमेदवाराला शिवाजीराव आढळराव पाटलांना निवडून आणण्यासाठी जुन्नर तालुक्यातील मनसैनिक, महाराष्ट्र सैनिक मैदानात उतरले आहेत. ही लढाई आमची अस्तित्वाची आहे. दादांना आम्हाला निवडून आणायचं आहे. दादांनी मागील 15 वर्षात भरपूर केंद्रात काम केलंय आणि आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये भरपूर निधी आणलाय. आदरणीय अतुल शेठ बेनके यांनी सुद्धा जुन्नर तालुक्यात भरपूर निधी आणलाय. जिल्हा परिषदच्या माध्यमातून आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आशाताईंनी सुद्धा जुन्नर तालुक्यात निधी आणून जुन्नरचं नंदनवन केलं आहे. खासदार साहेब अमोलजी कोल्हे साहेब, आपण निवडून आलात. आमचे श्रावण महिन्यात यात्रा असते कबललिकेश्वराची. अमोलजी कोल्हेंनी सांगावं की 10 वर्षात तुम्ही यात्रेला केव्हा आलात का? पण आमचे आदरणीय दादा 15 वर्षामध्ये 15 वेळा येऊन गेले यात्रेसाठी. का हा त्यांचा जिव्हाळा आहे, प्रेम आहे, ओतूरकरांवरती असलेलं प्रेम. दादांनी कोणाला कमी केलं हो? कोणालाही कमी केलं नाही. दादांचे शिलेदार सोडून गेले, पण दादा तुम्ही काळजी करू नका, हा महाराष्ट्र सैनिक, हा शिलेदार तुमच्यासाठी मैदानात उभा आहे. आम्ही जीवाचं रान करू. तुम्ही देणारी जी जबाबदारी आमच्यावर असेल, तुम्ही ज्या तालुक्यात आम्हाला जे काम सांगाल त्या पद्धतीने आम्ही मनसैनिक तुम्हाला निवडून जिंकून आणण्याचं काम आम्ही करणार आहोत. आम्ही प्रामाणिकपणे काम करणार आहोत. दादा, मला बरंच काही बोलायचं आहे, पण मीटिंगला उशीर झाला आहे. मी सर्व घटक पक्षांना, राष्ट्रवादी, धनुष्यबाण, शिवसेना, मनसे, भारतीय जनता पार्टी या सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती करतो, दिवस आता कमी राहिलेत, रात्र वैरायची आहे.
आपल्याला घराघरात जाऊन प्रचार करायचा आहे. प्रत्येकाने जर ठरवलं की मी 10 मतं आणणार तर आपल्याला निवडून यायला काहीही लागत नाही. मित्रांनो, माझी सर्व पदाधिकाऱ्यांना आणि कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपण आजपासून प्रत्येकाने बूथनिहाय काम करण्याला सुरुवात करावी आणि काम असं करा की त्यांना दाखवा की दादांनी मागील 15 वर्षात काय कामं केलीत, कशी कामं केलीत आणि दादांचा इतिहास त्यांना वाचून दाखवा. माझी सर्वांना परत नम्र विनंती आहे की आपण उद्यापासून घड्याळ हातात बांधले, येणाऱ्या 13 मेच्या तारखेला, 13 मेला आपल्या घड्याळ चिन्हावर बटन दाबायचं आहे. माझी सर्व पदाधिकाऱ्यांना परत मी नम्र विनंती करतोय की उद्यापासून प्रत्येकाने आपल्या वार्डामध्ये, आपल्या बूथमध्ये आपली कामं वाटून घ्या आणि कामाला लागा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.